नमस्कार, Manishas Kitchenमध्ये तुमचे स्वागत आहे. दिवाळी सुरू झाली आहे. आता मी तुम्हाला हे करंजीची रेसिपी करून दाखवणार आहे. त्यासाठी मी हा अडीचशे ग्रॅम रवा घेतला आहे बारीक, मनुके घेतलेत आणि काजू बदाम तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मी इथं साधारण पंचवीस तीस असे काजू, पंचवीस तीस बदाम आणि हे मनुके घेतलेत. वेलची पावडर. मी खोबरं किसून घेतलंय. आता ते आपण मंद आचेवर भाजून घ्यायचं. गॅस बारीकच ठेवायचा, म्हणजे खोबरं करपत नाही. हे नॉर्मली नुसतं असं जास्त भाजायचं नाही, आपलं थोडंसं भाजून घ्यायचं, तीन चार मिनटं आपलं खोबरं आपलं भाजून झालं आणि काढून घेऊ. खोबरं मी हे तीन नारळाच्या वाट्या घेतल्या होत्या, तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि मी हा अडीचशे ग्राम रवा घेतलाय बारीक. साजूक तुपामध्ये दोन चमचे टाकलेत. हा पण आपण मंद आचेपर आचेवरच चांगला भाजून घ्यायचा. जाड रवा असेल तर मिक्सरला लावून घ्यायचा, थोडा फिर थोडं फिरवून घ्यायचं. रवा आपला मस्त असा भाजून झालाय. आपण आता तो काढून घेऊ.
रवा आपण हा गुलाबी कलरपर्यंत असा छान असा भाजून घेतलाय. आपण आता हे ड्रायफ्रूट आणि हे तीन वाट्या मी ताय ह्याच्या खोबऱ्याच्या तीन वाट्या मी हे घेतल्या होत्या, खोबरं किसून घेतलं होतं. जास्त खोबरं असलं ना की छान लागतं. हे आपण मिक्स करून घेऊ थोडं थोडं करून. आणि साखर आपण आहे ना हे थंड झालं ना नंतर मिक्स करायची, नाहीतर मग त्याच्या गाठी होतात. वेलची पावडर, रवा थोडा कमीच घ्यायचा, नाहीतर मग रवाच हे लागतो जास्त. आणि खोबऱ्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं. आता हे थंड होण्यासाठी ठेवू आणि नंतर साखर मिसळू. आपलं हे सारण थंड झाले, आता ही साखर मिसळू आपण त्याच्यात. मी साखर आहे ना पाव किलोपेक्षा थोडीशी जास्त घेतली, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. गोड तुम्हाला कसं आवडतंय. साधारण मी ही तीनशे ग्रॅम साखर घेतली. हे सगळं मी एकत्र करून घेते. आपलं हे सारण तयार झालं आहे आता, रेडी करंज्या करण्यासाठी. सारण आपण तयार करून घेतलं होतं अगोदर. आता इथं मी पीठ मळून ठेवलं होतं एक दोन तास. हे पिठात मी हे अर्धी वाटी रवा, अर्धा किलो मैद्याला एक छोटी वाटी रवा टाकलेला आणि छोटी वाटीच तूप टाकलं, कडवून गरम करून टाकलं होतं आणि मळून ठेवलं. दोन तास झाले, पीठ छान एकदम मळल्या गेले.
आता आपण हे पारीला लावायला आहे ना, मी इथे दोन चमचे तेल घेतले, त्याच्यात बेसन पीठ दोन चमचे बेसन पीठ आणि एक चमचा तांदळाची पिठी हे मिक्स करून अशा प्रकारे आपले हे मिश्रण तयार झाले. आपण आता ह्याचे गोळे करून घ्यायचे आणि हे लाटून घ्यायचं. छोटे छोटे घेतलेत मी करून, मोठे पण करू शकता तुम्ही. हे मिश्रण आहे ना ह्याच्यावर लावून घ्यायचं, म्हणजे चांगल्या खुसखुशीत अशा करंज्या होतात. करंजी तळली ना मग ह्याच्यावर असे करंजी बबल्स येतात, एकदम छान दिसतात ते. तेलाच्या ऐवजी तुम्ही तूप पण घेऊ शकता ह्याला लावायला. हे असे कापले ना, हे असेच हेच करायचे, अशा गोळ्या करायच्या म्हणजे लेयर्स येतात.
चांगलं दाबून घ्यायचं कडा, जास्त जवळून हे करायचं नाही, नाही तर मग फुटती करंजी. अशा प्रकारे आता मी सगळ्या करंज्या हे करून घेते, नंतर तुम्हाला व्हिडिओ दाखवते. आता व्हिडिओ खूप मोठा होईल. अशा प्रकारे आपल्या ह्या सगळ्या करंज्या तयार झाल्यात. आता मी हे तळून घेते. तेल गरम झालंय, आता करंज्या सोडू. गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची. आपण पारीला बेसन पीठ आणि हे तांदळाची पिठी लावली ना, हे असे बबल्स येतात करंज्या, असे छान दिसतात ना.
अशा प्रकारे मी ह्या सगळ्या करंज्या तळून घेतल्यात. बघा ही कशी रेसिपी झाली करंज्याची, एकदम खुसखुशीत. अशा पद्धतीने तुम्ही पण एकदा करून बघा माझ्या पद्धतीने. आवडल्यास व्हिडिओ लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.